नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
समाजापासून दूर पण राखीच्या धाग्यांनी जोडलेली मने. नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनच्या शुभप्रसंगी इनरव्हील क्लब ऑफ पालघर भगिनी सफाळे येथील सपोर्ट्स रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये एक खास कार्यक्रमाचे आयोजन केले. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून दूर असलेल्या या केंद्रातील बालकांना आपले बंधू मानत क्लबच्या सदस्यांनी त्यांना प्रेमाने राख्या बांधल्या, पारंपरिक आरती केली आणि मिठाई वाटून आपुलकीचा आणि प्रेमाचा ऋणानुबंध अधिक दृढ केला. या प्रसंगी क्लबतर्फे एक महिन्यापुरते पुरेसे धान्य व डाळीचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे केंद्रातील रहिवाशांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मोठी मदत होणार आहे. क्लबच्या अध्यक्षा ॲडव्होकेट विनिता पाटील यांनी मुलांना प्रेमळ आश्वासन दिले, आता तुमची पण एक बहीण पालघरमध्ये आहे. कार्यक्रमात अध्यक्ष ॲडव्होकेट विनिता पाटील, सचिव आसिफून, IPP Preeti Patil, PP Neelam, PP Neeta, Shamim, Manisha आणि यशिता यांची उपस्थिती होती. या आनंदी क्षणात मुलांनीही आपला सहभाग अत्यंत उत्साहाने नोंदवला. त्यांनी नृत्य सादर केले, गाणी गायली आणि आपल्या कलागुणांनी उपस्थितांचे मन जिंकले. त्यांच्या चेहऱ्यावरील हसू, आत्मविश्वास आणि आनंद पाहून प्रत्येक उपस्थितांच्या डोळ्यात आनंद अश्रू उभे राहिले. हा दिवस फक्त राखी सण नाही, तर प्रेम, आपुलकी आणि सामाजिक बांधिलकी यांचा एक सुंदर संगम आहे.